भारतीय खगोलशास्त्र आणि विज्ञान साहित्य क्षेत्रातील एक तेजस्वी तारा आज कायमचा निमाला. ज्येष्ठ खगोलतज्ञ, विज्ञान प्रसारक आणि विज्ञान लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं आज पुण्यात निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर उद्या पुण्यात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या निधनानं केवळ वैज्ञानिक विश्वच नव्हे तर मराठी विज्ञान साहित्याचाही एक आदरणीय आधारस्तंभ हरपला आहे.
कोल्हापुरात एकोणीस जुलै एकोणीसशे अडोतीस रोजी जन्मलेले डॉक्टर जयंत नारळीकर यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून खगोलशास्त्रात डॉक्टरेट मिळवली. सर फ्रेड होयल यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गुरुत्वाकर्षणासंबंधित होयल नारळीकर सिद्धांत मांडला. बिग बँगला पर्यायी प्रारूप म्हणून याची विज्ञान क्षेत्रात बरीच चर्चा आहे. यावर अनेक शास्त्रज्ञ काम करत आहेत. पुण्यात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी IUCAA Inter University Centre for Astronomy and Astrophysics या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी भारतात खगोलशास्त्र संशोधनाला जागतिक मान्यता मिळवून दिली.
मला एक पत्र आलं यू जी सीच्या चेअरमनचे, डॉक्टर यशपाल. त्यांनी असं म्हटलं की आमच्या मनात एक नवीन संस्था तयार करायची आहे, ज्या संस्थेमुळं विद्यार्थ्यांना ज्यांना ॲस्ट्रॉनॉमीमध्ये, खगोलविज्ञानात विशेष इंटरेस्ट आहे आणि संशोधन करायचे, तसेच शि विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना कसं आपण हे करता येईल. तर त्या दृष्टीनं त्यांनी मला सांगितलं की तुम्ही अश अशी संस्था कशी असू शकेल याबद्दल आम एखादा रिपोर्ट पाठवा. तर मी त्याप्रमाणे तसा रिपोर्ट पाठवला. तर त्यांनी मला म्हटलं की ही सगळी कल्पना चांगली आहे, मी त्याला ॲप्रूव्ह करतो, परंतु एका अटीवर की या संस्थेचं संचालकपद पहिलं तुम्ही भूषवलं पाहिजे.
पद्मभूषण, पद्मविभूषण, युनेस्कोचा कालिंगा पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार अशा अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सन्मानांनी त्यांचा गौरव झाला. पण खगोलशास्त्रातील त्यांच्या मोठ्या कामगिरी इतकीच महत्त्वाची होती ती सामान्य माणसाला विज्ञानाची गोडी लावणारी त्यांची साहित्यिक कामगिरी. विज्ञानाचे विद्यार्थी नसलेल्या हजारो लाखोंना त्यांच्या विज्ञानकथांनी विज्ञानाकडे आकर्षित केलं.
वामन परत न आला, यक्षांची देणगी, प्रेषित यांसारख्या विज्ञानकथांनी मराठी साहित्यात एक नवा अध्याय घडवला. त्यांच्या विज्ञान कथांमध्ये कल्पनाशक्ती, वैज्ञानिक साक्षरता आणि समाज प्रबोधन यांचा विलक्षण संगम दिसतो. डॉक्टर जयंत नारळीकर यांनी आयुष्यभर विज्ञानाला वाहून घेतलं. त्यांचं जाणं हे भारतासाठी मोठं नुकसान आहे. त्यांनी दिलेली विज्ञानाची, ज्ञानाची आस अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील.